भारतानं पहलगाम हल्ल्याचा घेतला बदला. पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटर आत घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. दहशतवाद्यांच्या टॉपच्या कमांडरांचा खात्मा. पंचवीस मिनिटात pakistan आणि पीओकेमधले दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पुराव्यासह पाकिस्तानचा बुरखा फाडला. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जणांचा खात्मा. मसूदचा भाऊ रौफ असगरसह पाच जण गंभीर जखमी. रौफचा मुलगा हुजैफ पत्नीसह ठार. भारतासाठी अभिमानाचा दिवस. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींची पहिली प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये टाळ्या वाजवून मंत्र्यांकडून मोदींचं अभिनंदन. ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरात दोनशेहून अधिक विमान फेऱ्या रद्द. खबरदारी म्हणून अठरा विमानतळावरील कामकाज तात्पुरतं बंद. I P L दरम्यान टीम india चा कर्णधार रोहित शर्माचा मोठा निर्णय. टी ट्वेंटी पाठोपाठ रोहित कसोटीतूनही निवृत्त, पण वनडेमध्ये खेळत राहणार. सोशल मीडियातून रोहितची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.